khokya उर्फ satish bhosale या गावगुंडाने एका गरीब व्यक्तीला अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला खरा, पण या व्हिडिओ ज्याला मारहाण करण्यात आली आहे तो व्यक्तीच आता गायब आहे. पोलिसांनी व्हिडिओची खातरजमा केल्यानंतर संबंधित व्यक्तीचा शोध घेतला, मात्र पीडित व्यक्ती त्याचं जे लोकेशन सांगितलं जात आहे त्या ठिकाणी राहतच नसल्याचं समोर आलं. अखेर पोलिसांनी सतीश भोसलेवर सुमोटो दखल घेऊन गुन्हा दाखल केला आणि त्याच्या अटकेसाठी शोध सुरू केला. पण ज्या सतीश भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय त्याची तक्रार करणारे कसे गायब होतात त्याचेही काही उदाहरणं समोर आलेत आणि प्रकरण मीडियात आल्यानंतर काही तक्रारदारांनी थेट पोलीस स्टेशनच गाठलं. तालुक्यात दहशत माजवत असलेल्या सतीश भोसलेच्या कुटुंबाची ही किती दहशत आहे, त्यांच्यावर कसे गुन्हे दाखल आहेत हे तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणारच आहे. शिवाय मारहाण झालेल्या व्यक्तीचं नेमकं काय झालं, बेपत्ता असलेल्या पीडितांचे नातेवाईक आत्ताच का समोर यायला लागले, त्याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील सुदर्शन घुलेसारखी टोळी चालवणारा satish bhosale आणि त्याचे कारनामे व्हायरल व्हिडिओ नंतर समोर यायला लागले. सतीश भोसलेने जी मारहाण केली होती ती शिरूर तालुक्यातल्या तिंतरवणी या गावातल्या माऊली खेडकर यांच्या सांगण्यावरून केल्याची माहिती समोर येते. माऊली खेडकर यांनी सतीश भोसलेला संबंधित व्यक्तीला उचलण्याची आणि वसुली करण्याची सुपारी दिल्याचं सांगितलं जातं. मात्र पोलिसांनी फक्त एकट्या सतीश भोसलेवरच गुन्हा दाखल केलाय. सतीश भोसलेविषयी जी माहिती समोर येते त्यानुसार त्याला स्थानिक स्तरावर वसुलीसाठी सुपाऱ्या दिल्या जातात आणि यानंतर तो अपहरण करून वसुली करतो. आतापर्यंत त्याच्यावर विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. एवढंच नाही तर सतीश भोसलेचे वडील आणि भावावरही हत्या, बलात्कार, फसवणूक, जीवे मारण्याची धमकी, आत्महत्येला प्रवृत्त करणं असे दहा पेक्षा जास्त गंभीर गुन्हे पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. एवढी गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही तो सुरेश धस यांचा अत्यंत लाडका कार्यकर्ता बनला आणि त्यांच्यासाठी शिरूर तालुक्यात काम करू लागला. निवडणूक काळात पैसे वाटण्यापासून ते गावात जाऊन लोकांकडून जबरदस्तीने मतदान करून घेण्यापर्यंत प्रत्येक काम सतीश भोसलेने केलं. निवडणुकीच्या काळातले त्याचे पैसे घेऊन फिरतानाचे व्हिडिओ आता समोर यायला लागलेत. satish bhosale ज्या व्हिडिओमुळे चर्चेत आलाय तो व्हिडिओ अडीच वर्षांपूर्वीचा असल्याचं सांगितलं जात आहे, तर काही जण तो दीड वर्षांपूर्वीचा असल्याचं म्हणतायत. मारहाण ज्यांनी पाहिली आहे त्यांच्या मते हा व्हिडिओ तीन महिन्यांपूर्वीचा आहे. संबंधित व्यक्ती भटक्या समाजातील असून त्यांचा सध्या कोणताही संपर्क होत नसल्याचं पोलिसांचंही म्हणणं आहे. त्यामुळे ज्यांना बॅटने मारहाण झाली आहे ते सध्या नेमके कुठे आहेत याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाहीये. पण तिंतरवणी गावातल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये या व्यक्तीला मारहाण केली होती. तो माऊली खेडकर यांच्याकडे काम करायचा. तो मूळ विदर्भातला असल्याचंही सांगितलं जातं. दरम्यान सतीश भोसलेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आतापर्यंत दोन ते तीन मोठ्या घडामोडी घडल्या.
शिरूर तालुक्यापासूनच बावी हे जवळ पंधरा ते वीस किलोमीटरवरचं गाव, त्या ठिकाणी दिलीप ढाकणे या व्यक्तीला, सत्तर वर्षीय दिलीप ढाकणे या व्यक्तीला मारहाण करण्यात आली, त्यांचे दात पाडण्यात आले. पण पंधरा दिवसानंतरही दिलीप ढाकणे हे दहशतीपोटी आणि भीतीपोटी घरातच होते. उपचारानंतर ते डिस्चार्ज घेऊन आले, मात्र त्यांनी कोणतीही तक्रार केली नाही. अखेर सतीश भोसलेचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यांना धीर आला की हे प्रकरण मीडियात आल्यामुळे आता आपणही तक्रार द्यायला हवी. स्थानिकांनी त्यांना धीर दिल्यानंतर त्यांनी शिरूर पोलीस स्टेशन गाठलं, भोसले विरोधात तक्रार दिली आणि दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांच्या तक्रारीवरून सतीश भोसलेसह त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सतीश भोसलेने दिलीप ढाकणे यांना जेव्हा मारहाण केली ती सकाळच्या सुमारास घडली होती आणि satish bhosale यांनी एका हरणाची शिकार करण्यासाठी हरिण पकडलं होतं. ते हरणाचं पिल्लू सोडून दे, त्याला मारू नको असं ढाकणे यांनी सांगितल्यामुळे त्यांना ही मारहाण झाली होती. याच मारहाणीच्या वेळी पोलीस स्टेशनमध्ये आणखी एक महिला दाखल झाली. या महिलेचा मुलगा तीन महिन्यांपासून बेपत्ता आहे. या महिलेच्या मुलाने, ज्याचं नाव सुरेश कातखडे आहे, जो मूळ शिरूर तालुक्यातलाच आहे, त्याने काही दिवसांपूर्वी सतीश भोसलेकडून पन्नास हजार रुपये उसने घेतले होते. या उसन्या पैशांच्या मोबदल्यात सतीश भोसलेने चार लाख रुपये व्याजासहित मागितले. पाच हजार रुपये प्रतिदिन अशा व्याजाने मी पैसे दिले होते आणि त्याची वसुली मी करण्यासाठी आलोय असं सतीश भोसलेने कातखडे यांच्या घरी जाऊन सांगितलं. मात्र आपल्याकडे एवढे पैसे नाहीयेत, मी मुद्दल तुला देऊ शकतो, यावर आणखी थोडंफार व्याज देऊ शकतो असं सुरेश कातखडे यांनी सांगितलं. मात्र यावरून सुरेश आणि satish bhosale यांचा वाद झाला. त्या दिवसापासून आजपर्यंत सुरेश हा बेपत्ता आहे. सुरेश यांच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वारंवार तक्रारी दिल्या, मात्र सुरेश हा आजपर्यंत सापडलेला नाही. त्याच्यासोबत कुटुंबियांचा कोणताही संपर्क नाहीये. या माऊलीचं असंही म्हणणं आहे, माझे पती सुद्धा घाबरलेले आहेत आणि गेल्या तीन महिन्यांपासून ते घरातच बसून आहेत. बाहेर गेल्यानंतर सतीश भोसलेकडून त्यांना उचललं जाऊ शकतं, त्यांच्याकडून मारहाण करून वसुली केली जाऊ शकते असंही या महिलेचं म्हणणं आहे. त्यामुळे तिसरा तक्रारदार सुद्धा या संबंधित प्रकरणानंतर समोर आला आणि या तक्रारदाराने सुद्धा शिरूर पोलीस स्टेशनला आपली तक्रार पुन्हा एकदा दिली आणि पोलिसांकडून या महिलेच्या तक्रारीवर आता शोध घेण्याचं आश्वासन देण्यात आलंय. satish bhosale याने नेवासा तालुक्यापासून ते पाटोदा तालुक्यापर्यंत मोठमोठे गुन्हे केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत एकाही पोलीस स्टेशनमध्ये कारवाई झाली नव्हती. पण आता हे प्रकरण समोर आल्यानंतर जे आतापर्यंत सतीश भोसलेच्या दहशतीला घाबरत होते ते समोर यायला लागलेत आणि जाहीरपणे बोलायलाही लागलेत. सतीश भोसलेची दहशत किती आहे ते तुम्हाला आजच्याच एका उदाहरणावरून दिसून येईल. दिलीप ढाकणे यांनी सतीश भोसलेच्या विरोधात एक गुन्हा दाखल केला. हा गुन्हा होता त्यांना मारहाण झाल्याचा. मात्र satish bhosale यांच्या कुटुंबातील महिलांनी या दिलीप ढाकणे यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी आणि छेडछाडीची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन गाठलं. मात्र ही तक्रार खोटी असल्याचं पोलीस चौकशीत निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी महिलांची समजूत काढली आणि त्यांना माघारी पाठवलं. अशाच प्रकारच्या ॲट्रॉसिटी आणि छेडछाडीचे, बलात्काराचे गुन्हे यापूर्वीही सतीश भोसलेकडून अनेक लोकांवर दाखल करण्यात आलेत. त्याच्यावरती कोणाचा तरी वरदहस्त असल्याचं लोक सांगतात. त्याच्यामुळे शिरूर तालुक्यामध्ये सतीश भोसलेच्या विरोधात बोलायला कुणीही पुढे येत नाही. मात्र या प्रकरणात पोलिसांनी दखल घेतली. पोलीस अधीक्षकांनी थेट कारवाईचे आदेश दिले आणि त्यानंतर दिलीप ढाकणे यांचा गुन्हा दाखल झाला. सतीश भोसलेच्या या संपूर्ण पराक्रमाबद्दलचे व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमवर तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ सुद्धा पुढे जरूर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.